मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शहरामध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या असून बिद्री कारखान्याचे विद्यमान संचालक तसेच माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांच्या पत्नी सुहासिनी पाटील यांनी शिवसेना शिंदे गटातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेनेचे संजय मंडलिक तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेस बोलताना संजय मंडलिक यांनी येणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्ष शिवसेनेचाच होईल असं वक्तव्य केलं. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आज मुरगुड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी सौभाग्यवती सुहासिनी प्रवीणसिंह पाटील यांचा शिवसेना पक्षातर्फे आता अर्ज भरण्यासाठी मी इथं आलोय. त्या प्रसंगी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, प्रदेशचे सचिव महेशजी जाधव, अमरीशदादा घाडगे, भूषणदादा पाटील, सर्व प्रतिष्ठित नामदेवराव मेंढके आणि सर्व प्रतिष्ठित माजी नगरसेवक. आज शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही उमेदवार नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून पाटील वहिनींचा अर्ज दाखल केलेला आहे. मोठ्या मताधिक्याने ते विजय होणार हा निर्धार मुरगुडकरांनी आधीच केलेला आहे. त्यामध्ये शिवसेना, मी प्रदेश सचिवांच्या पुढे सांगतो, राज्यातली सर्वाधिक मतांना निवडून येणारा हा उमेदवार असेल या पद्धतीचं शिवसेनेचं.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.